नमस्कार मित्रांनो मित्रांनो माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास दीड कोटीहून जास्त अर्ज आले आहेत आणि बऱ्याच जणांचे आता अर्ज मंजूरसुद्धा झालेले आहेत तर ज्यांचे ज्यांचे अंज अर्ज मंजूर होणार आहेत त्यांच्या रक्षाबंधनच्या दिवशी त्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहेत तीन हजार रुपये जमा होणार आहेत पण त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट चेक करावी लागेल खात्री करून घ्यावी लागेल की तुम्ही जे बँक खाते दिले आहे ते आधारला लिंक आहे की नाही हे तुम्हाला चेक करावं लागेल नाहीतर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही आणि हे तुम्ही आता घर बसला चेक करू शकता आता ते कसं घर बसला चेक करायचं हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा चालू करूयात आपल्या व्हिडिओला हे बघण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये काय करायचं आहे तुम्हाला एक वेबसाईट ओपन करायची आहे ते वेबसाईटचं काय ना जी वेबसाईट आहे ती आहे माय आधार डॉट यू आय डी ए डॉट गव्हर्नमेंट डॉट इन माय आधार डॉट यू आय डी ए डॉट गवर्नमेंट डॉट इन तुम्ही हे बघू शकता इथे वेबसाईट ते आहे माय आधार डॉट यू आयडी डॉट गव्हर्मेंट डॉट इन ही वेबसाईट तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटून जाईल आता या वेबसाईट वर आल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इनचं ऑप्शन दिसेल ते तुम्ही ते बघू शकता एक लॉग इनचं बटन आहे त्या लॉग इनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे या लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आता तुम्हाला काय करायचं आहे इथे आल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे तर तुमचा आधार नंबर जो काही असेल तो तुम्हाला आता इथे टाकायचा आहे नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला इंटर कॅप्चा म्हणजे इथे जे आले आहे ते तुम्हाल तुम्हाला टाकायचं कॅप्च म्हणजे इथे कॅरेक्टर्स तुमचे जे जे इथे लेटर आलेले आहेत ते, था। था। ते तुम्हाला इथे टाकायचे आहेत ते आपण टाकून घेऊयात हे टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन विथ ओटीपी याच्यावर क्लिक करायचं आहे आता लॉग इन विथ ओटीपी हे केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक केलेला असेल आहे तुमच्या आधार कार्डला त्या मोबाईल नंबर तुम्हाला एक ओटीपी येणार आहे त्या ओटीपीला मग आल्यानंतर त्या मोबाईल नंबर तुम्हाला ओटीपी तो ओटीपी बघायचा ओटीपी टाकल्यानंतर तुम्ही लॉग इन या बटनवर क्लिक करा लॉग इन वर तुम्ही क्लिक करा लॉग वर क्लिक केल्यानंतर तुमचं इन सक्सेसफुल होईल तुमचं सगळं माहिती बरोबर असेल तुम्ही आता बघा स्क्रीन आलेली आहे इथे तुम्ही बघू शकता इथे तुम्ही जर थोडं बघितलं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल बँक सिडिंग स्टेटस बँक सिडिंग स्टेटस याच्यावर क्लिक करायचं आहे बँक सिडिंग स्टेटस आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि बँक सिडिंग स्टेटस याच्यावर टाकल्यानंतर आता तुम्हाला इथे बघू शकता इथे तुम्हाला पूर्ण बँकेची डिटेल्स आणि ते तुम्हाला बँकेचं डिटेल्स दिसेल की जी बँक खातं तुमचं आधार कार्डला ला लिंक असेल इथे तुम्हाला ते दिसेल आता समजा तुमचं एक समजा पकडा की एक बँकेचा अकाउंट आहे ज्याला लिंक झालेला आहे तुमचं आधार कार्ड तर त्याचे सगळे डिटेल्स तुम्हाला इथे दिसणार आहे बँकेचं नाव काय आहे तुमचा आधार नंबर वगैरे आणि बँक सिडिंग स्टेटस आता हे जे बँक सिडिंग स्टेटस आहे हे ऍक्टिव्ह असलं पाहिजे ऍक्टिव्ह लिहून यायला पाहिजे तर समजायचं की तुमचं ते बँक खातं तुमच्या आधार कार्डला लिंक आहे समजा तिथे जर ऍक्टिव्ह लियन असेल इन असेल समजा इन आहे तर मग तुमचं बँक खातं हे आधार कार्ड कोणतंच तुमचं बँक खातं आधार कार्ड लिंक नाही आहे मग तुम्हाला बँकेत जाऊन तुमचं बँक खात्याला तुमचं आधार कार्ड हे तुम्हाला लिंक करावं लागेल अशा पद्धतीने तुमचं हे महत्वाचं आहे कारण तुमचं कोणतं ना कोणतं खातं तरी तुमचं आधार कार्ड लिंक असलं पाहिजे आणि ते तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता या वेबसाईटला येऊन तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर, तर शेअर करा लाईक करा चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा थँक्यू